5 डिसेंबर 2024, वेळ दुपारी 3 वाजतापासून काय झाला आहे? शपथविधी सोहळा. ठीक आहे, महायुती सरकारचा शपथविधी सोहळा जो आहे तो 5 डिसेंबर 2024ला संपन्न झाला, म्हणजे संपला. ठीक आहे, शपथविधी सोहळा संपल्यानंतरच जे राज्याचे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे ते आहेत देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथविधी संपल्यानंतर लगेच त्यांनी एक लाडकी बहीण योजनेबद्दल एक इंटरव्ह्यू दिला आहे. तो इंटरव्ह्यू काय आहे, त्याच्यात काय सांगण्यात आलं आहे, त्याच्यात काय अटी आहेत, त्यांनी काय सांगितलं आहे, आपण हेच माहिती आज जाणून घेणार आहोत. शपथविधी सोहळा संपल्यानंतर लगेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल काही माहिती दिली आहे. तर ती माहिती कोणती आहे त्याचा मी तुम्हाला एक व्हिडिओ पण दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं त्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला आज देणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यांनी काय सांगितलं ते स्पष्टीकरण मी आज सांगणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, 5 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजतापासून शपथविधी सोहळ्याला सुरुवात झाली. तो सोहळा संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री या पदाची शपथ घेतली. एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री पदाची आणि जे आहेत आपले अजित पवार साहेब त्यांनी पण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. शपथविधी सोहळा संपल्यानंतर लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं की लाडकी बहीण योजनेबद्दल काही सांगितलं आहे, तर तो आपण आता व्हिडिओ बघणार आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर त्याचं मी स्पष्टीकरण काय म्हणाले, कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, कोण नाही, हे पण त्यांनी देखील सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ आपण सर्वात आधी बघूया. व्हिडिओ बघितल्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला सांगून देईन.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी? सध्या 1500 रुपये. मार्च 2025 पासून 2100 रुपये मिळण्याची शक्यता.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाही आहे.
आता डिसेंबर किंवा जानेवारी, आता जर शक्य असेल तर शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर 1 जानेवारी 25 पासून जी 2100 रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर 3000 देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर आमची तर मागणी 3000चीच असेल, पण पहिला टप्पा 2100 रुपये 1 जानेवारी पासून त्यांनी सुरू.
आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला.
लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, प्रत्येक लाडका नागरिक हा याच प्रतीक्षेमध्ये आहे की मला दिलेली वचनं आणि मला दिलेलं आश्वासन तुम्ही कसं पाळताय, ते तो खरा कसोटीचा क्षण आहे. बघू.
सध्या 2 कोटींहून अधिक महिला योजनेसाठी पात्र ठरल्यात. मात्र आता या योजनेतील काही महिलांना या लाभापासून वंचित राहावं लागतंय, कारण प्रशासनाने लाडकी बहीण लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतलाय. लाडकी बहीण पात्र ठरण्यासाठी निकष: अर्जदाराला त्याचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखांच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. ज्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते त्यांची छाननी केली जाईल. ज्या महिलांकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. कोणत्याही कुटुंबातील केवळ 2च महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. लाडकी बहीणसाठी पडताळणीची प्रक्रिया कशी होणार? कागदपत्रांचं क्रॉस व्हेरिफिकेशन, उत्पन्न ओळख आणि अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार. प्रत्यक्ष तपासणी, अर्जदारांच्या माहितीची खातरजमा करण्यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येणार. कागदपत्रांची पुनर्तपासणी, प्राप्तिकर नोंदी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्र पडताळून घेण्यात येणार. तक्रारी, कुणी फसवणूक करत असेल तर त्याविरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येणार.
खरं लाडक्या बहिणींना सक्षम केलं पाहिजे. 21 2100 रुपये असं त्यांनी जर म्हटलेलं आहे तर ते उद्यापासून सुरू व्हायला पाहिजे. पण आता ते म्हणतायत की आम्ही डिसेंबरमध्ये सुरू, आता ते कट लावणार आहेत, आता या सगळ्या गोष्टी करणार आहेत, तर या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर जनता त्यांना उत्तर देईल.
Ladaki Bahin Yojana सुरू झाली तेव्हाच महायुती सरकारनं निकष ठरवलेले. मात्र निवडणुका असल्यानं कागदपत्रांची छाननी न करता लाभार्थी महिलांच्या खात्यात सरसकट 1500 रुपये जमा झाले. आता हे पैसे फक्त गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जात आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये पुढील वर्षी मार्च महिन्यापासून होण्याची शक्यता.
तर मंडळी, व्हिडिओ बघितला, तर बघा, मी त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला आता देत आहे, कारण कसं कोणकोणत्या माझ्या ताईला, कोणत्या महिलांना समजत नाही. भरपूर महिलांचे मला कॉल आले आहे की सर शपथविधी सोहळा संपला आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल काय म्हटलं ते सांगा. तर मी आज तुम्हाला सांगत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी शपथविधीनंतर प्रसार माध्यमांशी वार्तालाप केली. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत. तसेच या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2100 रुपयेचे हप्ते पण आम्ही देणार आहोत. आता अर्थसंकल्पात याचा विचार आम्ही करू, म्हणजे 2100 रुपये द्यायचे की नाही द्यायचे याचा विचार आता करू असे ते म्हणाले आहेत. तुम्ही आताच व्हिडिओ बघितला आहे, ठीक आहे. तर मी तेच सांगत आहे की 21 रुपये द्यायचे की नाही द्यायचे त्याचा अर्थसंकल्पात त्या जे आहेत त्यांची बैठक होणार आहे आणि लाडकी बहीण योजनेबद्दल 21 रुपये द्यायचे की नाही द्यायचे याचा विचार ते करणार आहे. आपले आर्थिक स्रोत जे आहे चॅनलाइज झाल्यानंतर हे शक्य आहे असे त्यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीपूर्वी प्रचार काळात त्यांनी जे आश्वासन दिलेले आहे ती संपूर्ण आश्वासन जे आहे ते पूर्ण करू, यासाठी ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या आम्ही आधी करणार आहोत. स्क्रुटनी नियम बद्दल जे बोललं जात आहे त्याबद्दल इतकं सांगेन की निकषाबाहेर जर कोणी या योजनेचा लाभ घेत असेल किंवा काही तक्रारी आल्या असतील तर त्यावर आमचं लक्ष असेल. म्हणजे जे स्क्रुटनी नियम आहेत, जे तुमच्या अर्जाची छाननी चालू झाली आहे स्क्रुटनी नियमाप्रमाणे, ठीक आहे. मागे पण मी व्हिडिओ बनवला आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू केल्यानंतर काही काळाने योजनेचा पहिल्या टप्प्यात असं लक्षात आलं की काही मोठ्या शेतकऱ्यांनीही या योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांनी पण या योजनेचा लाभ घेतलेला आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं आहे की आम्ही या निकषात बसत नाही. अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेत निकषांच्या बाहेर काही बहिणी आढळल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, परंतु सरसकट पुनर्विचार केला जाणार नाही. ठीक आहे, त्या निकषात जर ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या निकषात जर कोणत्या बहिणी सापडल्या तर त्यांचा विचार केला जाणार आहे, पण सरसकट पुनर्विचार केला जाणार नाही, लक्षात ठेवा. ओके, असं त्यांनी म्हटलेलं आहे. या योजनेतील अर्जाची पडताळणी केली जात आहे अशी सगळीकडे चर्चा चालू आहे. त्यातच फडणवीसांनी देखील पडताळणीचा उल्लेख केल्यानंतर असं म्हटलं जाऊ लागलं आहे की या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची जे पडताळणी करून त्यापैकी अनेक महिलांचे अर्ज ते बाद होणार आहेत.
असं त्यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना गटाचे प्रवक्ते व आमदार संजय शिरसाट म्हणाले, देवेंद्र फडणवीसांनी म्हटल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार. याचा अर्थ असा होत नाही की या योजनेतील पात्र महिलांना बाद केले जाईल, असं त्यांनी संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी एवढंच सांगितलं आहे की चुकीचे दस्तावेज देऊन कोणीही या योजनेचा लाभ घेऊ नये, कोणीही या योजनेचा गैरफायदा घेऊ नये, एवढंच त्यांनी सांगितलं आणि हाच त्या पडताळणी मागचा उद्देश होय, असं त्यांनी संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. ज्यांचे अर्ज वैध आहेत, ज्यांचे दस्ताऐवज वैध आहेत, त्यांच्यावर कुठलीही अर्ज बाद होण्याची वेळ येणार नाही, असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. नवं सरकार स्थापन झाल्यानंतर नवीन कॅबिनेटची बैठक होईल. या बैठकीत लाडकी बहीण योजनेचा निर्णय घेतला जाऊ शकतो, असं वक्तव्य माजी मंत्री व शिवसेना आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे. तर बघा मंडळी, शपथविधी सोहळा झाल्यानंतर जे मी व्हिडिओ दाखवला आणि त्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्क्रुटनी नियमाप्रमाणे जे महिला या योजनेमध्ये बसत नाही त्यांचे अर्ज बाद होणार आहेत, त्यांनीच असं स्पष्ट दिलं आहे. पण शिवसेनाचे आमदार यांनी म्हटलं आहे की सगळ्यांचेच अर्ज बाद होणार नाही, ज्या महिला या योजनेमध्ये बसत नाही त्यांचेच अर्ज फक्त स्क्रुटनी नियमाप्रमाणे बाद होणार आहे. ठीक आहे मंडळी, आज हा व्हिडिओ बनवला आहे, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये काही महिलांना पैसे मिळणे चालू झाले आहेत. शनिवारी याबाबतची घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे सोमवारपासून. ठीक आहे, सोमवार आहे आजचा, तर होणार आहे. याबद्दल कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे याबद्दल तो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. मंडळी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पैसे महिलांना मिळणे चालू झाले आहे लाडकी बहीण योजनेचे, पण कोणत्या महिलांना चालू झाले आहे ते उद्या सांगणार आहे. उद्या मी व्हिडिओ टाकणार आहे. ठीक आहे मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो उद्या व्हिडिओ टाकणार सर्वात आधी नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत सोमवारपासून आता आजपासूनच मिळणे चालू झाले आहे. मला काही वेळ नाही, कारण एका दिवशी मला 2 व्हिडिओ बनवता येत नाही. एकच व्हिडिओ बनवता त्याला कट कर वगैरे त्याला सगळं करावं लागते, थंबनेल वगैरे बनवावं लागते. ठीक आहे, तर मला काही वेळ मिळत नाही, मला शेतामध्ये वगैरे काम पाहावं लागते. ठीक आहे, तर उद्याला मी हा व्हिडिओ टाकणार आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. आजपासून म्हणजे आजचा सोमवार आहे तर आजपासूनच पैसे मिळणार सुरुवात झाली आहे लाडकी बहीण योजनेवाल्यांना, पण कोणत्या महिलांना तो मी उद्या व्हिडिओ टाकणार आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी 3 दिवस आज लगातार आजपासून 3 दिवस लाडकी बहीण योजनेबद्दलच मी व्हिडिओ बनवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ही सगळी माहिती सांगितली. उद्याच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेवाल्यांना पैसे मिळणे चालू झाले आहे, पण कोणत्या महिलांना चालू झाले आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
आणि जर उद्या जमलंच तर उद्याच्या व्हिडिओमध्ये पण काही महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत, तर किती महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत तो पण आकडा माझ्याकडे आला आहे. तर जमलंच तर उद्या व्हिडिओ टाकणार, नाही तर मग परवा व्हिडिओ मी हा टाकणार आहे. ठीक आहे, भरपूर महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत, माझ्याकडे बातमी आलेली आहे. मी उद्या किंवा परवा हा व्हिडिओ बनवून टाकेन. ठीक आहे, आपल्या चॅनलवर येऊन जाईल. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हा जर व्हिडिओ मी ज्यावेळेस टाकेन सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याला. नमस्कार.